Godwa products, Vatsala agro food and beverages, कोकणातील अस्सल चव, सरबत, पेय आणि बरंच काही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. आवळा सरबत, आवळा ड्रिंक, रोज सरबत, मँगो ड्रिंक, कोकम सरबत, पायनॅपल ड्रिंक, कोकम ड्रिंक, आंबावडी, फणसवडी, फणस पोळी, हापूस आंबा पोळी उपलब्ध. प्रोप्रायटर संगीता माळकर. संपर्क 7875596662. आमचा पत्ता Vatsala agro foods and beverages, Kudal, MIDC. Konkan रेल्वेला भारतीय रेल्वेत विलीन करावी अशी मागणी गेली कित्येक वर्ष माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांची आहे. कोकण रेल्वे अधिक गतिमान, त्याचप्रमाणे कोकण रेल्वेचा डबल ट्रॅक निर्माण व्हावा आणि कोकण रेल्वेची स्थानकं सुशोभित आणि अद्ययावत व्हावी, तसंच कोकण रेल्वेच्या ट्रॅकवर कोसळणाऱ्या दरडी कायमस्वरूपी रोखण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी प्रत्येकाची असताना कोकण रेल्वे महामंडळ ती पूर्ण करू शकत नाही, कारण त्यासाठी लागणारा निधी खर्च करण्याची क्षमता या महामंडळाकडे नाही. हे महामंडळ भारतीय रेल्वेत विलीन केल्यास त्यावर अधिकचा निधी खर्च करून केला जाऊ शकतो आणि तसा निधी खर्च करण्यासाठी आणि याचा विकास होण्यासाठी चारही राज्यांची संमती आवश्यक आहे आणि ती संमती इतर 3 राज्यांनी दिली असून महाराष्ट्र राज्य आज केंद्राला कोकण रेल्वे केंद्रित रेल्वे सामील करून घेण्याची परवानगी देत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेमध्ये सांगितलंय. कोकण रेल्वे महामंडळ हे केरळ, कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्र अशा 4 राज्यांचं आहे. मात्र या महामंडळांची आर्थिक स्थिती फारशी चांगली नाही आहे. त्यामुळे मुळात तोट्यात असलेले हे महामंडळ फार मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करू शकत नाही किंवा अधिकच्या सुधारणा देखील करू शकत नाही आहे. त्यामुळे कोकण रेल्वे अधिक सेवा सुविधा देण्यासाठी, कोकण रेल्वे महामंडळाच्या दुहेरीकरणासाठी, प्रलंबित असलेल्या इतर मागण्यांसाठी आणि रेल्वेच्या सुरक्षेसाठी मार्ग सुरक्षित करण्याचं काम करायचं झाल्यास हे कोकण रेल्वे महामंडळ खर्च करू शकत नाही. त्यासाठी केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यांची तयारी आहे. आपल्याही राज्याने ती तयारी दाखवली आहे. त्यामुळे येत्या काळात हे महामंडळ केंद्र सरकारच्या रेल्वे विभागात विलीन करून विकास प्रक्रियेत या महामंडळाला आणलं जाईल आणि आज जे प्रश्न निर्माण होत आहे ते होणार नाही आणि अधिक गुंतवणूक केंद्र सरकार या महामंडळात करेल असा विश्वास विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला.